प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा नीता नेताजी गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेमध्ये विविध संघांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
महाराष्ट्राचे कुलदैवत श्री क्षेत्र बाळे खंडोबा यात्रेनिमित्त तसेच प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा नीता नेताजी गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पाच येथे भव्य क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा पंधरा ते सतरा नोव्हेंबर या कालावधीत पार पडत असून स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी रविवारी विविध संघांनी उत्साहात सहभाग घेत रोमांचक सामने पार पाडले. जिल्ह्यातील अनेक संघांनी स्पर्धेत मोठ्या उत्साहाने भाग घेत उल्लेखनीय प्रतिसाद दिला. स्पर्धेची अंतिम फेरी सोमवार सतरा नोव्हेंबर रोजी होणार असून दोन दिवसांच्या क्रिकेट स्पर्धेनंतर बक्षीस समारंभाचाही आयोजकांनी कार्यक्रम ठेवला आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले. याप्रसंगी प्राची महिला बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नीता नेताजी गवळी, नेताजी गवळी तसेच प्रभागातील पदाधिकारी, नागरिक व क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही संपूर्ण स्पर्धा जगदंबा क्रिकेट क्लब बाळे सोलापूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे.